नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपल्याकडून पोर्टेबल सुटकेस स्प्रे पंप खरेदी केला असेल त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी अशी आहे की आता पाईप ओढण्याची झंझट खतम होणार आहे, कारण आपण पाईप रोलर हे मागवलेले आहे. हे उत्कृष्ट दर्जाचे पाईप रोलर आता आपण आपल्या शेतामध्ये वापरणार. या पाईप रोलरच्या उपयोगामुळे आता झाडांनासुद्धा इजा होणार नाही आणि पाईपसुद्धा ओढण्यासाठी एकदम सोपं येईल, ज्यामुळे दोन माणसाचं काम एकटा व्यक्ती करू शकेल. कारण हे पाईप रोलर आपण झाडाच्या प्रत्येक लाईनमध्ये कॉर्नरला लटकवून देऊन त्यामध्ये आपण असं या पद्धतीने रोलर लटकवून देणार आहोत आणि त्यामध्ये नळी ही सोडून देणार आहोत. त्यामुळे उत्कृष्ट अशी फवारणी होणार आहे आणि आपलं शारीरिक श्रमसुद्धा वाचणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना हे पाईप रोलर आणि पॅडक्रॉप सुटकेस स्प्रे पंप पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.